ऑफलाईन कुठलाही बिझनेस करायचा म्हटला ना, तर लाखोची इन्व्हेस्टमेंट लागते हे सगळ्यांना माहिती आहे. ऑफलाईन म्हणजेच कसं काय, लोकं खूप सारे बिझनेससाठी लोकं ट्राय करतात. प्लॉटिंगचा बिझनेस असतो किंवा गावाकडे लोकांचं जर गुरांचं म्हणजे गाई म्हशी पालन असतील त्याचा जरी बिझनेस करायचा म्हटला किंवा खत बियाणांचा बिझनेस करायचा म्हटला, खूप सारे बिझनेसमध्ये लोकांना आधी लाखोची इन्व्हेस्टमेंट करायला लागते. कमीत कमी चार किंवा पाच लाख रुपये तरी लागतात लोकांना. बट मग अशा वेळेस काय करायचं की मॅम जर करायचं आहे, जर मी नाही करू शकत तर माझी मिसेसने तरी बिझनेस करायला पाहिजे असं खूप लोकांना वाटतं किंवा काहीतरी मदत म्हणून. तर ऑफलाईन बिझनेसपेक्षा जर तुम्ही ऑनलाईन बिझनेसकडे वळलात तर तिथं इन्व्हेस्टमेंट फार कमी असते. लो इन्व्हेस्टमेंटपासून तुम्ही हे बिझनेस करू शकतात. खूप सारे आहेत. तुम्हाला ऑप्शन दिलं तर तुम्ही म्हणाल की मॅम खरंच असे बिझनेस असतात का, आणि ते सुद्धा legal certification. So hi, hello, welcome. मी Monali Patil तुमच्यासाठी खास मी अशा महिलांसाठी किंवा अशा जॉब पर्सनसाठी लो बिझनेस लो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकतात अशी ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे. सो जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, so please subscribe my channel, like and share also, जेणेकरून मला मोटिवेट होईल आणि मी तुमच्यासाठी अशाच खूप छान छान आयडियाज घेऊन येईल. हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जे पण काही तुमचे डाऊट्स असतील इन्व्हेस्टमेंटबद्दल म्हणा किंवा बिझनेसबद्दल तर सगळे क्लिअर होतील. So let's start. हे बघा, ऑनलाईन म्हटल्यावर ना पहिले तर आपल्या डोक्यामध्ये मिथ असतं की मॅडम हे बिझनेसेस नसतातच, हे सगळ्या गोष्टी जुळवाजुळवीचे कामं आहेत, लोकांना जुळवायचे कामं आहेत किंवा फ्रॉड स्कॅमसारखं आहे. सो बघा, काही गोष्टींचं कसं असतं, प्रॉपर स्किल जर तुम्ही शिकलात ना तर स्किल शिकून तुम्हाला ह्याच कुठल्याच गोष्टींचा डाऊट येणार नाही. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला सांगते मी की झिरो सॉरी कमी इन्व्हेस्टमेंटपासून किती किती बिझनेस आहेत. फर्स्ट म्हणजे नेटवर्क मार्केटिंग माहिती असेल तुम्हाला, बरोबर. For example Modi Care, Oriflame, Forever ह्या ज्या खूप मोठ्या कंपन्यांमध्ये लोकांनी लाखो रुपये कमवले, जे तुम्ही सोशल मीडियावर लोकांच्या मोठ्या मोठ्या गाडी बंगला बघतात, पण ह्या खऱ्या आहेत. ओके, याला आपण नेटवर्क मार्केटिंग म्हणतो. म्हणजे साखळी पद्धतीने आपण इन्कम जनरेट करू शकतो. मग हे काही फ्रॉड स्कॅम नसतं, याला सर्टिफिकेशनच दिलेलं असतं. जी पण काही पेमेंट येते ती सुद्धा टी डी एस कट करून येते. So don't worry. Okay, आणि सेकंड वन आहे एक ॲफिलेट मार्केटिंग करून. आणि ॲफिलेट मार्केटिंग झालं किंवा फ्रीलान्सिंग करून झालं. फ्रीलान्सिंगमध्ये तर इन्व्हेस्टमेंटसुद्धा नसते, फक्त तुमच्याकडे ते स्किल्स पाहिजे. मग या तीन प्रकारापैकी तुम्ही मला कुठलाही तुम्हाला कुठला प्रकार योग्य वाटतं ते नक्की मला लास्ट जेव्हा आपला व्हिडिओ संपेल तेव्हा कमेंट करून नक्की सांगायचं आहे की या तीन प्रकारापैकी तुम्ही कुठला प्रकार बेस्ट तुम्हाला वाटतोय ऑनलाईनमध्ये. So first of all network मार्केटिंगचं सांगते. आता नेटवर्क मार्केटिंगमध्ये कसं असतं माहिती आहे, जर तुम्ही नेटवर्क मार्केटिंगमध्ये कुठल्याही प्लॅटफॉर्ममध्ये उतरलात, फॉर एक्झाम्पल मोदी केअरचं सांगते, तर याच्यामध्ये ना प्रोडक्ट सेलिंग असतं. ठीक आहे, मग जे पण काही प्रोडक्ट असतं ते दुसऱ्याला सेल केलं त्या बेसिसवर आपल्याला इन्कम होते. बट तुमचा जो हा मोठा प्रॉब्लेम आहे ना की मॅम इथं कस्टमर जोडायचे असतात, तर पहिलं म्हणजे ही गोष्ट क्लिअर करा, ही गोष्ट डाऊटफुल व्हा की असा कुठलाच बिझनेस नाही आहे जिथं लोकं जुळवून काम होत नाही. प्रत्येक बिझनेसमध्ये लोकं जुळवावं लागतात. दुकानात जर गेलो तर शॉपकीपरला लोकांथ्रूच त्याचा बिझनेस ग्रो होतो. आपण जेव्हा त्याच्याकडे जाऊ ना तेव्हाच त्याचा बिझनेस ग्रो होणार आहे. म्हणून लोकां लोकांनी लोकांसोबत जेव्हा जोडल्या जातात ना तेव्हाच कुठलाही बिझनेस, अंबानीसुद्धा तेच कामं करतो, तो नेटवर्क बनवून त्याचे नेटवर्थ बनवतोय. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याने सुद्धा नेटवर्क बनवलेलं आहे प्रत्येक गोष्टीचं.
पण कसं असतं माहिती आहे, आपल्या डोक्यामध्ये हे की मॅम हे सेल सेल प्रकार वगैरे हे कोणी घेत नाही घेत नाही, हे आपल्या डोक्याचे मिथ आहेत. असं जर राहिलं असतं ना तर हे ऑनलाईनमधून लोकांनी लाखो रुपये कमवले नसते. आपण असं म्हणतो म्हणून, बट ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये इंस्टाग्रामला जाऊन बघा, फेसबुकला जाऊन बघा, तुम्हाला लाखो प्रोफाईल्स दिसतील. ठीक आहे, मग ते लोकं जर कमवत आहेत तर तुम्ही का नाही कमवू शकत? फक्त तुमच्यामध्ये ते स्किल्स पाहिजे. आपल्याला कुठल्याही गोष्टींचा प्रॉपर स्किल असेल ना, तुम्हाला जर वाटलं ना की जेव्हा सेल्समध्ये पडतो किंवा नेटवर्क मार्केटिंगमध्ये आपण पडतो तर याच्यामध्ये आपल्याला सेल्समनसारखं काम करायचं. सो नो, याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग्स असतात की जे प्रोफेशनल्स असतात मोठे मोठे, ते कुठल्या पद्धतीने लोकांना कन्व्हिन्स करायचं असतं, अट्रॅक्शन मार्केटिंग करून बिझनेस करायचा असतो. लोकांना फोन कॉल्स करणं ह्या गोष्टी टोटली आता बंद झालेल्या आहेत. स्किल शिका, ओके, प्रॉपर स्किल शिकून तुम्ही खूप लाखोमध्ये इन्कम जनरेट करू शकतायत. ओके, सेम लाईक that की ॲफिलेट मार्केटिंग आहे. ॲफिलेट मार्केटिंगमध्ये कोर्सेस प्रमोशनवर आपल्याला हजार दोन हजार रुपये मिळून जातात. म्हणजे हे काही तुम्हाला वाटत असेल की ह्या गोष्टी फ्रॉड स्कॅम असतात, बट नाही, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अनलिमिटेड अर्निंग जनरेट करू शकतात. फक्त स्किल्स, मी तुम्हाला बोलले ना, मोठा शब्द तो म्हणजे स्किल्स. तुमच्याकडे जर या स्किल्स असतील ना तर तुम्ही लो इन्व्हेस्टमेंटमध्ये खूप लाखो रुपये जनरेट करू शकतात. इथं कोणाला फसवा फसवीचं काम नसतं, याच्यामध्ये काही फ्रॉड स्कॅम नसतं. ओके, फक्त याच्यामध्ये नेटवर्क बनवायचं असतं. मग आता हे नेटवर्क आणायचं कसं, कुठं, काय, तर ह्या गोष्टींचं सुद्धा सोशल मीडियाने एवढं छान आपल्याला दिलेलं आहे की लोकांपर्यंत न जाता स्वतःहून लोकांनी आपल्या ॲडव्हर्टाईज बघून आपल्याकडे येणं आहे. म्हणजे यालासुद्धा आपण फ्रीलॅन्सिंगसारखं असतं. याच्यामध्ये फेसबुक ॲड रन करून लाखो कस्टमर्स तुम्हाला दिवसाला मिळतील. मग अजून काय हवं आहे? जर तुमच्या प्लॅटफॉर्ममध्ये जर तुम्ही फक्त एक ॲडव्हर्टाईज करून जर हजारो कस्टमर व्हॉट्सअपला येत आहेत, तुम्ही कुठं न शोधता, लोकांना कॉलिंग मेसेजेस न करता, रिलेटिव्हजला हा प्लॅटफॉर्मबद्दल न सांगता, तर मग किती बेस्ट आहे सांगा. तर मग ॲफिलेट झालं, नेटवर्क मार्केटिंग झालं, फ्रीलॅन्सिंग झालं, खूप छान, म्हणजे इन्फ्लुएन्सर मार्केटिंग झालं. सोशल मीडियाने सध्या एवढं बूम केलेलं आहे, लोकं यूट्यूब थ्रू, इंस्टाग्राम थ्रू लाखो रुपये कमवत आहेत. बट तुम्ही फक्त एकाच मिथमध्ये आहात की मॅम लोकं जोडायचे का? सो गाईज, जर असं असतं, लोकं जोडण्याचा असा जर विषय राहिला असता ना, तर अंबानीने आज एवढे नेटवर्क बनवून एवढं नेटवर्थ बनवलं नसतं. लक्षात ठेवा तुम्ही. कारण कसं असतं माहिती आहे तुम्हाला, वाटतं मोदी केअरमध्ये खूप लोकांनी दुबई ट्रिप्स, सिंगापूर ट्रिप्स पण हे केलेले आहेत किंवा ओरिफ्लेममध्ये पण लोकं खूप पुढे गेले आहेत. फॉर एव्हर तुम्ही आता यूट्यूबला टाका, फॉर एव्हर एवढी जबरदस्त इन्कम देतं, पण तिथेसुद्धा नेटवर्क आहे. मग हे नेटवर्क करूनच लोकं लाखो रुपये जमवतात. फक्त तुम्हाला ह्या स्किल जर तुम्ही शिकलात ना, तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा डाऊटफुल वाटणार नाही की मॅम मग हे लोकांना जोडणं वगैरे नाही, ही साखळी पद्धत आपण म्हणू शकत नाही. हे आपले जे मोस्ट ऑफ आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना ना ह्या गोष्टी, मॅम इथं मग माणसं जोडावं लागतील का, मग ही चैन सिस्टम आहे का? बट नाही, तुम्हाला तसं कामच नाही करायचं आहे. तुम्हाला लोकांच्या मागे पळायचं नाही आहे, तुम्हाला अट्रॅक्शन मार्केटिंग करून लोकांना आपल्यासोबत आणायचं आहे. याच्यामध्ये जुळवाजुळवीचं काम नाही माहिती, याला आपण अट्रॅक्शन मार्केटिंग म्हणतो.
चुंबक म्हणजे दोन प्रकारचं असतं, एक मॅग्नेटिक आणि एक अट्रॅक्शन. मॅ मॅग्नेटिकमध्ये कसं असतं, ए भाऊ भाऊ माझ्यासोबत जोडून घे, चल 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 माझ्यासोबत काम कर ना, चल तुला पण इतका बेनिफिट होईल. हे झालं लोकांच्या मागे पडणं. बट अट्रॅक्शन मार्केटिंगमध्ये फक्त बसायचं असतं, मार्केटिंग करायचं असतं एकदम अट्रॅक्शन पद्धतीने. सोशल मीडियावर लोकं स्वतःहून आपल्यापर्यंत येतात. ओके, सो हे बेस्ट असतं. त्याच्यामुळे मी सुद्धा गेल्या तीन वर्षापासून अट्रॅक्शन मार्केटिंगनेच आज एवढी इन्कम जनरेट करते. म्हणजे तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक सगळ्या प्रकारे तुम्हाला इथं शिकवलं जातं. ह्या प्लॅ प्लॅटफॉर्म्समध्ये तुम्हाला ट्रेनिंग्समध्येच ह्या गोष्टी शिकवल्या जातात की कशा पद्धतीने आपण कन्व्हिन्सिंग करणं, आपलं कम्युनिकेशन डेव्हलपमेंट. म्हणजे तुम्हाला माहिती आहे सेल्स हा एक एवढा मोठा, म्हणजे तुम्हाला सांगते मी, सगळ्यात मोठा जो बिझनेस असेल ना, जो जास्त आउटपुट देणारा बिझनेस असेल ना, तो म्हणजे सेल्स आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याने पण सेल्समध्ये मार्केटिंग केलेली आहे तो आज खरंच मोठा जो उद्योगपती म्हणतो ना तोच झालेला असेल. कारण सेल्स हे एक स्किल आहे आणि ते प्रत्येकाला येतं, फक्त शिकण्याची गरज असते. म्हणजे डोक्यात मिथ तुम्ही ठेवतात की मॅम ह्या गोष्टी होत नाही तर लोकं जवळ लागतात, तर नाही, ह्या गोष्टी आधी डाऊटफुल क्लिअर क्लिअर करा की नाही, सेल्स करूनच आज लोकं लाखो रुपये कमवत आहेत. बट कशा पद्धतीने कुठला प्रोडक्ट लोकांना कसा बेनिफिट होईल ह्या पद्धतीचे सेलिंगमध्ये जर आपण पडलो ना तर खरंच आपली खूप मोठी ग्रोथ आहे. आणि फ्रीलान्सिंग एक म्हणजे तुम्हाला नेटवर्क मार्केटिंग झालं, ॲफिलिएट मार्केटिंग झालं, अंतर्गत म्हणजे फ्रीलान्सिंग आहे. आता या फ्रीलान्सिंगमध्ये कसं असतं, तुम्ही फ्रीलान्सिंग हे फ्रीमध्ये यूट्यूब थ्रू पण शिकू शकता. सपोज तुम्हाला कुठल्या पण गोष्टीमध्ये आवड आहे, फ्रीलान्सिंगमध्ये मोस्ट ऑफ चालणारं म्हणजे व्हिडिओ एडिटिंग झालं, ओके, फेसबुक ॲड रन करणं, गुगल ॲड रन करणं झालं, कंटेंट क्रिएट करणं झालं, कॉपीराईट झालं किंवा ग्राफिक डिझायनिंग झालं. हे जे हाय डिमांडिंग जे कोर्सेस किंवा आहेत ना, तर हे तुम्हाला यूट्यूबला मिळतील. बट प्रॉपर गायडन्ससाठी तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंग करावं लागेल. सो जर तुम्हाला एकदम झिरोपासून कधी तुम्ही यूट्यूबचा सोर्स घेऊ शकता, आणि जर तुम्हाला प्रॉपर शिकायचं असेल तर तुम्ही ॲफिलिएट करून पण करू शकता. ॲफिलिएटमध्ये मी स्वतः करते, मी सगळे कोर्सेस मी स्वतः सेल करते आणि ह्या कोर्सेसमधून मी स्वतः खूप काही शिकलेले आहे. याच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असं खूप काही. आता गृहिणी काय काय करू शकतात, ग्राफिक डिझायनिंग करूनसुद्धा तुम्ही खूप चांगल्या प्रकारे तुमची डिझाईन एकदम क्लास असेल ना तर तुम्हाला खूप साऱ्या ऑर्डर्स येतात. व्हिडिओ एडिटिंगमध्ये व्हिडिओ एडिटिंग जर तुमच्याकडे स्किल असेल तर व्हिडिओ एडिट करूनसुद्धा तुम्ही लाखो रुपये कमवू शकतात, म्हणजे हजारो तरी कमवू शकतात. एका व्हिडिओ एडिटिंगचे मोठे मोठे इन्फ्लुएन्सर पाचशे किंवा हजार रुपये आपण त्यांच्याकडनं घेऊ शकतो. ओके, इंस्टाग्रामवर एक प्रोफाईल जर बनवलं की तुम्ही मी ॲज अ फ्रीलान्सर वर्क करतो, मी ॲफिलेट सॉरी मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे करतो, तर तुम्हाला स्वतःहून लोकांच्या इन्क्वायरीज येतील. किंवा फायबर, अपवर्क याच्यासारख्या फ्रीलान्सिंगच्या वेबसाईट आहेत, तिथे तुम्ही जर स्वतः रजिस्टर केलं तर तिथूनसुद्धा तुम्हाला ऑर्डर्स येतात. सो फक्त करणं गरजेचं आहे, कराल तर येईल. असं काही नाही की मॅम घरी बसल्या जरी तुम्हाला काम हवं ना तर स्किल्स तुमच्याकडे पाहिजे. मग हे स्किल्स तुम्हाला जर शिकायचं असेल त्यासाठी तुम्हाला स्टडी करणं गरजेचं आहे. मग तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन कुठूनही मिळून जाईल. ठीक आहे, तर मला हे सांगा तुम्ही की ह्या तीन प्लॅटफॉर्मपैकी तुम्हाला कुठला प्लॅटफॉर्म हा बेस्ट वाटला, नेटवर्क मार्केटिंग, ॲफिलिएट मार्केटिंग की फ्रीलान्सिंग? फ्रीलान्सिंग बेस्ट आहे, सगळ्यांना सांगते फ्रीलान्सिंग बेस्ट आहे, बट फ्रीलान्सिंगसुद्धा शिकावी लागते. कुठलं तरी स्किल्स अवगत करणार आणि तुमच्या तुमच्याकडे जर ते ऑलरेडी असेल तर मी तुम्हाला हेल्प करू शकते की कुठल्या कुठल्या वेबसाईट थ्रू तुम्ही तशा पद्धतीने अर्निंग करू शकतात. ओके, आणि फेसबुक ॲड रन करणं पण सगळ्यात बेस्ट आहे, कारण फेसबुक ॲडमध्ये लोकांना रिअल इस्टेटचे लोकं झाले किंवा सोशल मीडियावर खूप सारे लोक जे बिझनेसमॅन आहेत त्यांना कस्टमर प्रोव्हाइड करून द्यायचं कामसुद्धा तुम्ही करू शकता. ओके, सो तुमच्यामध्ये खूप सारे स्किल्स आहेत ऑलरेडी, फक्त त्याला युटिलाइज करायला शिका. घरी बसून खूप सारे आपण कामं करू शकतो, फक्त स्वतःमध्ये तेवढी will power हवी आणि शिकण्याची जिद्द हवी. जो हे करू शकला तो सगळं काही करू शकला. ओके, सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला कुठली सर्व्हिस जास्त आवडली, सॉरी कुठला प्लॅटफॉर्म जास्त आवडला ते सुद्धा मला नक्की सांगा. ओके, जेणेकरून मला परत मोटिवेट होईल आणि अजून काहीतरी नवीन तुमच्यासोबत मी काहीतरी घेऊन येईल. आता सांगितलं लो इन्व्हेस्टमेंट, पुढचे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की झिरो इन्व्हेस्टमेंटपासून तुम्ही कुठले कुठले बिझनेस स्टार्ट करू शकता. सो जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय राहू नका. So thank you so much, bye bye, take care.